Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
उत्तर पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर, मंचर, शिरूर या भागामध्ये नगर परिषदेच्या निवडणूक आहेत त्या सध्या सुरू आहेत आणि सध्या या नगर परिषद निवडणुकीचा प्रचार सध्या शिगेला पोहोचलेला पाहायला मिळतोय. मात्र सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या भागामध्ये असलेली बिबट्याची दहशत सध्या या प्रचारामध्ये पाहायला मिळते. एकंदरीत संध्याकाळच्या सुमारामध्ये ग्रामीण भागातील जे वाड्या वस्त्या आहेत त्या वाड्या वस्तीवरती एकंदरीत जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना प्रचारासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. आपल्यासोबत शिवसेनेच्या उमेदवार आहेत गांधारीताई. खरं तर ज्या पद्धतीने पाहिले की या ठिकाणी बिबट्याची मोठी दहशत आहे, सध्या निवडणुकीचा प्रचार तुम्ही करताय, काय समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागतो?
आम्हाला अ, बिबट्या अ, स- आमचं मंचर हे शहर निमशहर आहे, अ, वाड्या वस्त्यांनी बस वसलेलं अ, मंचर आहे. त्याच्यामुळे आम्हाला दिवसा हा वाड्या वस्त्यांवरती प्रचार करावा लागतो. अ, बिबट्याच्या भीतीने शेतकरी वर्ग अ, अ, शेतात असतो आणि आम्हाला रात्रीचा प्रचार हा दिव गावात करावा लागतो.
रात्रीचा प्रचार गावात करावा लागतो, मात्र दिवसभराचं कसं नियोजन तुम्ही आखता? कारण की आता सध्या हिवाळा आहे, दिवस सुद्धा छोटा आहे आणि एवढ्यामध्ये प्रचार करायचा.
आम्हाला सकाळी लवकर उठून शेतकऱ्या आपले शेतकरी मतराजापर्यंत आम्हाला पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, कारण का त्यांची शेतातली कामं चालू असतात, त्यासाठी आम्ही आमची खूप प्रचंड धावपळ होती, वेळ कमी राहिलेला आहे आणि त्या निमित्ताने आम्ही वाड्या वस्त्या घेतो आणि रात्रीचं गाव घेतो.
नक्कीच वाड्या वस्त्या घेता, मात्र एकंदरीत आपण पाहिले तर बिबट्याची मोठी दहशत या भागामध्ये पाहायला मिळते. आंबेगाव असेल, शिरूर असेल, कसं एकंदरीत प्रचाराचं तुम्ही नियोजन करता?
आम्हाला दिवसा वाड्यान वस्त्यावरून फिरायला लागतं आणि रात्रीचा गावामध्ये प्रचार करायला लागतो. बिबट्याचा दहशतीमुळे खूप वातावरण इकडे थोडंसं आहे तसं.
खरं तर भीती तर आहे, मात्र शेतकऱ्यांकडे काय तुम्हाला सांगितलं का रात्रीचं येऊ नका म्हणून असं काय सांगितलं जातं?
नाही, असं काही नाही आलं त्यांचं सांगणं, पण थोडं बिबट्याचं दहशत आहे. आमचा ग्रामीण भाग पडतो थोडासा, मंचर वाडी वस्तीचा परिसर आहे भरपूर, त्या हिशोबाने थोडंसं आम्हाला दिवसाच प्रचार करायला लागतो.
नक्कीच ज्या पद्धतीने पाहिले की खरं तर मंचर असेल, शिरूर असेल, या ज्या नगर परिषद आहेत त्या वाड्या वस्त्यांनी जोडलेल्या आहेत, त्यामुळे या ठिकाणी जे नगर परिषदचे उमेदवार आहेत त्यांना कुठेतरी प्रचारामध्ये मर्यादा आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे अभिषेक स्वामी सुंदर, T V nine Marathi, Manchar, Pune.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.